लॉयड्स काली अम्माल मेमोरियल हॉस्पिटल तर्फे आपल्या आरोग्यासाठी एक विशेष संधी. लॉयड्स काली अम्माल मेमोरियल हॉस्पिटल तर्फे भव्य आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन रविवार दिनांक 19 जानेवारी 2025 ते सोमवार दिनांक 20 जानेवारी 2025 पर्यंत. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत. आलदंडी या गावामध्ये पोलीस स्टेशन समोर करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये खास तुमच्या आरोग्यासाठी तज्ज्ञ सेवा उपलब्ध करून देण्यात येत आहे, ज्यात डोळ्यांची तपासणी होईल आणि वाचन चष्मे मिळतील. त्वचा आजारावर उपचार, त्वरित तपासणी, वैद्यकीय सल्ला दिला जातील. कान, नाक व घसा तपासणी व समस्यांचे त्वरित निदान, आजारावर शस्त्रक्रियेचा सल्ला दिला जाईल व शस्त्रक्रियेची गरज असल्यास मार्गदर्शन मिळेल. या शिबिरामध्ये बाल आरोग्य व आपल्या मुलांसाठी आरोग्य सेवा दिली जाईल. दंत तपासणी, दातांच्या आरोग्य संदर्भातील तपासणी व सल्ले दिले जातील. कर्करोग व क्षयरोग तपासणी केली जाईल व गंभीर आजारांसाठी तपासणी करण्यात येईल. हृदयरोग तपासणी, ECG चाचणी, मोफत औषध वाटप करण्यात येईल. या शिबिराचे महत्त्व म्हणजे तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी व सल्ला मिळणार आहे. आरोग्य तपासणीसाठी दूर जावे लागणार नाही. गंभीर आजारांची लवकर ओळख व उपचाराची संधी मिळेल.